ये रे ये रे इकडून ये रे ये ये. अरे पीछे से आ रे, पीछे से आ, मारूंगा तेरे को मैं. अरे उधर से आ रे, वो आया देख आया देख आया देख उधर से.
काय हो काय हो,
ये थांब गे, वो सामने से आया देख, सामने से.
तुमचं पबजी बंद करा ते, कंटाळा येऊन गेला माझ.
काय झालं तुझं?
काय झालं म्हटल्या, तीन दिवस झाले लाईट बदला लाईट बदला म्हणून सांगोला, तर नुसतं पबजीच खेळत बसले असताय.
ते करतो बस गे बाई, गे बस.
करणं करते अशी करा ते तर उठा ते ठेवतो
ए रुक रे बाई, एक मिनिट रुक.
ही अशीच नाटकं करता तुम्ही.
फोन करा दी ते लाईट
या बाई काय रे
हा, तुम्ही
रिपेरी.
बाबा हे,
पैसेवाल्या बापाच्या पोरी.
तीन दिवस झाले सांगून सांगून कंटाळा आला, नुसतं पबजी पबजी पबजी.
जा जा. बायका असताना जरा समाधानात बसलो, ते समाधान बस काढून घेतात बघ टपक दिशान. काय बायका असतात ह्या लाईट म्हणे. हे पूजा पूजा,
ओ
लाईट चांगलाच आहे हो, होल्डर बाद झालाय.
होल्डर बदला की का मी या बदलू
बदलतो बदलतो बाई बदलतो.
ना, नुसतं नुसतं पबजी हाय का नाही त्या फोनात? तीन दिवस झाले सांगून तुम्हाला,
ते कसं पण नुसतं साड्या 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 म्हणतीस, तसंच ते पबजी खेळत जात आहे मानवी.
खेळतलं खरं बदलूच पाहिजे तो लाईट. किती दिवस झाले
बदलतो की बदलतो, तीन दिवस झाले.
पोरे अभ्यास करतलं हे काय नाही तुम्हाला.
इथं स्क्रू गुणे जा, तिथे हात बघ.
कुठला आणतो थांबा.
हे कसं खोलतलं.
A few moments later.
पूजा, हे पूजा, इथे काय गुरुस या?
ओ तुम्हीच म्हटले की स्क्रू शोधून आण म्हणून.
मग स्क्रू इथे भांड्यात दाखवतात तूच काय म्हणा.
म्हणा तुम्हीच म्हटले की परवा दिवशी तुझे स्क्रू जरा पडले आता म्हणून हुडकू लावते.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रज्योत पिंगट.
मी आहे पूजा पिंगट.
आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेर.
Thank you.